ते latur बसलेला बाबळगावचा माणूस विचार करतोय, संभाजी पाटील याला कशा पद्धतीने हरवता येईल. मला बाबळगावच्या माणसाला आवर्जून सांगायचंय, विकासाच्या बाबतीमध्ये तुम्ही आमच्या सोबत तुलनाच करू शकत नाही. आमच्या 25% देखील विकास करून दाखवला असेल तुमच्या स्वतःच्या भागाचा. आज मी माझ्या निवडणुकीत माघार घेतो आणि तुम्ही जे स्वप्न पाहतात ना, nilanga चा स्वाभिमान दाबण्याचा, nilanga चा सन्मान दाबण्याचा, बाबळगावच्या माणसाला बिलकुल सांगणं, या आमच्या बहिणींचा आशीर्वाद, या आमच्या भावाचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असल्यानंतर किती पैसे लावायचे तेवढे लावा, किती ताकद लावायची तेवढी लावा, किती पैसे लावायचे तेवढे लावा, किती ताकद लावायची लावा. ते कोण तर म्हणते ना, हे nilanga आहे. साहेब, जे हात नम्रतेने वागतात, नम्रतेने राहतात, त्यांना माझा जुना रूप माहित नाही. मला सगळेजण म्हणतात, भैया कधी आक्रमक होणार, कधी बोलणार? मी म्हटलं अरे शांत राहा, शांत राहा, शांत राहा. पण बाबळगावच्या माणसाला सांगायचंय, इथून पुढं nilanga मतदारसंघाच्या स्वाभिमानाला खेटायला जाऊ नका.
laturमध्ये जे आतापर्यंत उद्योग उभे राहिले ते काँग्रेसनेच उभे केले. अलीकडे आता कोणता असा नवा उद्योग उभा राहिला इथं जो या सरकारनं केलाय? 10 वर्ष झाली ना आता महायुती सरकारला, कुठला उद्योग उभा राहिला? मला तर नाही वाटत कुठला उद्योग उभा राहिला. मराठवाडा कोच फॅक्टरी जागा आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी घेऊन ठेवली होती, ती शिल्लक होती. त्याला मांजरा कारखान्यानं रूळ करण्यासाठी जागा दिली, आपण मदत केली म्हणून ते उभं राहिलं. उद्घाटन अनेकदा झाली पण अजूनही कोच काय बाहेर आली नाही. मग अशी ही दिशाभूल करणारी सरकार काय कामाची? जनसन्मान पदयात्रा काहीतरी मी ऐकलं, मला काय त्याचं उद्दिष्ट कळालं नाही. सरकार तुमचं आहे, सत्ता तुमची आहे, म्हणजे मग काय सरकारनं जनतेचा अवमान केला का? हा, मला माहिती नाही, म्हणजे सरकारनं अवमान केला का म्हणून तुम्ही सन्मान करायला निघालेले आहात काय? म्हणजे आम्हाला कळू तरी द्या. भोंदूगिरी आहे. आता nilanga याला कितीदा बळी पडणार आहे? आता ठरवून टाकाय.